तुम्हाला तुमचे नक्षत्र आणि चरण दोष दूर करायचा आहे का? मीन राशीच्या लोकांसाठी विष्णू सहस्त्रनामातील हे खास श्लोक नक्की ऐका. जीवनात सकारात्मक बदल जाणवतील. शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे की नक्षत्र आणि चरण दोष दूर करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम अत्यंत प्रभावी आहे. अनेक लोकांनी हे श्लोक म्हणून आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल अनुभवले आहेत. महत्त्वाचे, जर तुमची चंद्ररास मीन असेल तर त्यातील नक्षत्र आणि चरण पाहावे आणि त्या श्लोकाचा जप करावा. पुढे सर्व मीन राशीच्या श्लोकांसह त्या श्लोकांचा अर्थही दिलेला आहे. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. चला सुरुवात करण्याआधी
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका हां.
रास मीन नक्षत्र पूर्व भाद्रपद चरण चतुर्थ. अनंतरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयापहा चतुरश्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः. अर्थ, तो अनंत रूपाचा धनी आहे, अनंत ऐश्वर्य असलेला आहे, क्रोधावर विजय मिळवलेला आणि सर्व भीती दूर करणारा आहे. तो सर्व दिशांमध्ये व्यापलेला आहे, गंभीर आत्मस्वरूप आणि प्रत्येक दिशेत असणारा आहे. अशा विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र उत्तर भाद्रपदा चरण प्रथम. अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिरांगदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः. अर्थ, तो आदिरहित आहे, भूतल व भूलोकाचा आधार आहे, लक्ष्मीस्वरूप, पराक्रमी आणि सुंदर अलंकारधारी आहे. तो सर्व सृष्टीचा जन्मदाता आहे, भीतीदायक पण आहे आणि अतीव पराक्रम असलेला पण आहे. अशा विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र उत्तर भाद्रपद चरण द्वितीय. आधारनिलयो धाता पुष्पहासः प्रजागरः उद्भगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवः पणः. अर्थ, तो जगाचा आधार आणि निवासस्थान आहे, सृष्टीचे नियमन करणारा आहे, फुलांप्रमाणे प्रफुल्लित, जागृत चेतना असलेला, उन्नतीकडे जाणारा, सत्कर्म करून देणारा आणि जीवन देणारा, ओम स्वरूप आहे, हा असा परममूल्य असलेला आहे, अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र उत्तर भाद्रपद, चरण तृतीय.
प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत्प्राणजीवनः. तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजरातिगः.
अर्थ, तो सर्व गोष्टींचा प्रमाण, प्राणांचे निवासस्थान, सर्व प्राण्यांना जीवन देणारा आणि त्याचे पोषण करणारा आहे. तोच अंतिम तत्व आहे, त्याचा खरा जाणणारा एकमेव आत्मा आहे आणि जन्म, मृत्यू व वृद्धत्व या पलीकडे असलेल्या अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र उत्तर भाद्रपद, चरण चतुर्थ.
भूर्भुवःस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः। यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः।
अर्थ, तो भू म्हणजे पृथ्वी आणि भुव म्हणजे अंतरिक्ष आणि स्व म्हणजे स्वर्ग या त्रिलोकांचा आधार आहे. तो तारक आहे, मोक्षदायक आहे, सूर्य स्वरूप आहे आणि सर्वांचा प्रपितामह आहे. तो यज्ञस्वरूप, यज्ञांचा स्वामी आहे, यज्ञ करणारा, यज्ञाचे अवयव आणि यज्ञाचे वाहन पण आहे. अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र रेवती, चरण प्रथम.
यज्ञभृद् यज्ञकृद् यज्ञी यज्ञभृग् यज्ञसाधनः। यज्ञान्तकृत् यज्ञगुह्यमन्नमन्नान्त एव च।
अर्थ, तो यज्ञाचा आधी आधार आहे, यज्ञ करणारा आहे, यज्ञात सहभागी होणारा, यज्ञाचे फळ भोगणारा, यज्ञ घडवणारा आहे आणि तो यज्ञाचा अंत करणारा आहे, यज्ञाचे गूढ आहे. तो अन्न आहे आणि अन्न ग्रहण करणारा पण आहे. अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन नक्षत्र रेवती, चरण द्वितीय.
आत्मयोनिः स्वयंजातो वैखानसामगायनः। देवकीनन्दनस्रष्टा क्षितीशः पापनाशनः।
अर्थ, तो स्वतःचाच जन्मदाता आहे, स्वयंभू आहे, वैखानस परंपरेचा रक्षक आहे, सामवेद गातो. तो देवकीचा पुत्र आहे, सर्व सृष्टीचा सर्जनहार आहे, पृथ्वीचा अधिपती आणि पापांचा नाश करणारा आहे. अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन, नक्षत्र रेवती, चरण तृतीय.
शङ्खभृन्नन्दकी चक्री शार्ङ्गधन्वा गदाधरः। रथाङ्गपाणिरक्षोभ्यो सर्वप्रहरणायुधः।
अर्थ, तो शंखधारी आहे, नंदक नावाची तलवार धारण केलेला चक्रधारी आहे, शार्ङ्ग धनुष्यधारी आहे, गदाधारी पण आहे. तो रथचक्र हस्तात धारण करणारा आहे. अचल आणि सर्व प्रकारची आयुधे ज्याच्याजवळ आहेत असा सर्व शक्तिमान असलेल्या श्रीविष्णूला माझा नमस्कार असो. रास मीन, नक्षत्र रेवती, चरण चतुर्थ.
सर्वप्रहरणायुधः ॐ नम इति.
जो सर्व प्रकारची आयुधे धारण करतो अशा परमेश्वराला ओम नम म्हणत असा नमस श्री विष्णूला माझा नमस्कार असो. तर हे होते मीन राशींच्या लोकांसाठीचे विष्णू सहस्त्रनामातील श्लोक. ज्यांना आपली स्वतःची रास, नक्षत्र, चरण माहीत नाही त्यांनी संपूर्ण विष्णुसहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एकश्लोकी विष्णुसहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती अवश्य पाहावी. तसेच चॅनलवर बाकीच्या राशींचेही व्हिडिओ आहेत, ते अवश्य पाहावे. आपल्या इतर राशींच्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करावा.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.